नाशिकच्या छत्रपती शिवाजी महाराज गार्डन CBS Ahilyamai Holkar स्मारक येथे राष्ट्रमाता अहिल्याबाई होळकर यांची त्रिशतकोत्तर जयंती संभाजी ब्रिगेड नाशिकच्या वतीने साजरी करण्यात आली. कुशल, उत्तम प्रशासक, विधवा स्त्री असून देखील अत्यंत धैर्याने स्वराज्याचा विचार जपण्यासाठी गोरगरिबांना स्वातंत्र्याचा अर्थ समजावणाऱ्या व बुद्धिमत्ता स्वतःची मक्तेदारी समजणाऱ्या नराधमांना वठणीस आणणाऱ्या लोकमाता राष्ट्रमाता अहिल्याबाई होळकर यांची जयंती आज दिनांक 30 मे 2025 रोजी सर्वत्र साजरी होताना दिसून येत आहे. प्रथमतः महिला आघाडी व संभाजी ब्रिगेड कार्यकर्त्यांच्या हस्ते राष्ट्रमाता अहिल्याबाई होळकर यांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी शाहीर संविधान गायकवाड यांनी राष्ट्रमाता अहिल्याबाई होळकर प्रती त्यांचे विचार अथवा भावना मनोगतातून व्यक्त केले.
आज नाशिक येथे शालिमार येथे अहिल्याबाई होळकरांचा जो पुतळा आहे, त्या पुतळ्याजवळ संभाजी ब्रिगेडच्या वतीनं अभिवादनाचा तथा मानवंदनेचा या ठिकाणी कार्यक्रम होत आहे. या निमित्तानं अहिल्याबाई होळकरांची हा 300वी जयंती आहे. या जयंतीच्या निमित्तानं अहिल्याबाई होळकरांचं कार्य जनमानसांपर्यंत पोहोचवण्याचं काम संभाजी ब्रिगेड आजतागायत करत आलेले आहे. जाती धर्माच्या पलीकडे जाऊन अहिल्याबाई होळकर विचारांच्या माध्यमातून, पुस्तकांच्या माध्यमातून पेरण्याचं काम संभाजी ब्रिगेडने केलेलं आहे. गंगेचं पावित्र्य, सूर्याची दाहकता आणि चंद्राची शीतलता जिच्या अंगी होती, अशी आई अहिल्यामाई होती. अहिल्यामाईंच्या काळामध्ये तिला खऱ्या अर्थानं त्या राज्यकारभारातील लोक माई म्हणत होते, म्हणून अहिल्याबाई होळकरांचा उल्लेख इथून पुढे आपण माई म्हणूनच उल्लेख करावा. बाईपेक्षा माई ही जवळची वाटते आणि म्हणून अहिल्याबाई होळकर असा उल्लेख करून आपण अहिल्याबाई होळकरांना मानवंदना देणं गरजेचं आहे. आंतरजातीय, स्वतःच्या मुलीचा आंतरजातीय विवाह घडवून आणणारी, पानवटे बांधणारी, धर्मश्रद्धेचा विचार करणारी, धर्मनिरपेक्षता विचार पोहोचवणारी, सतीप्रथेला विरोध करणारी आणि प्रसंगी तिलाही तिच्या सत्याला विरोध करण्याचा प्रयत्न इथल्या व्यवस्थेने केला. त्यांच्याही विरोधात ठामपणे उभे राहून तिनं राज्यकारभार करण्याचा प्रयत्न केला. अशी अहिल्याबाई होळकर आपण जनमानसांपर्यंत पोहोचवावी ही संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आपल्या सगळ्यांना आव्हान असेल, विनंती असेल. जय जिजाऊ, जय शिवराय, जय अहिल्याबाई होळकर, जय खंडेराव होळकर, जय मल्हारराव होळकर, जय महादजी शिंदे. अन्याय अत्याचाराला सामोरं जावं लागतं किंवा अशी द्विधा मनस्थिती निर्माण होते की यावेळेला निर्णय काय घ्यायचा संकटाच्या परिस्थितीमध्ये. ज्या ज्या वेळेला असा प्रश्नचिन्ह निर्माण होतो, त्यावेळेला सगळ्यात प्रथम जर कुणाचा चेहरा आपल्या डोळ्यासमोर उभा राहिला पाहिजे तर ती राष्ट्रमाता अहिल्याबाई होळकर. अहिल्याबाई होळकरांचा विचार खऱ्या अर्थानं जनमानसांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपलं सगळ्यांचं आहे. अहिल्याबाई होळकर फक्त एका धर्मापुरतं मर्यादित करण्याचं काम इथल्या व्यवस्थेने केलं, एका जातीपुरतं मर्यादित करण्याचं काम इथल्या व्यवस्थेने केलं. या देशाचं दुर्दैव असं आहे की प्रत्येकजण आपापल्या जातीचा महापुरुष, आपापल्या जातीची महामाता घेऊन पळतो आहे. परंतु ह्या राष्ट्रमाता राष्ट्रपुरुषांचं कार्य हे एक प्रकारचं युनिव्हर्सल आहे. हे पेरण्यासाठी आपण कुठंतरी कमी पडलो, ही खंत यावेळेला या निमित्तानं व्यक्त करावीशी वाटते. ज्या ज्या भुकेल्याला अन्न देणं ही खरी गरज आहे, तहानलेला पाणी देणं हे खरी गरज आहे. गाडगे बाबांचा हा विचार 300 वर्षापूर्वी ज्या माऊलीनं आपल्या राज्यकारभाराच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं लोकांसमोर मांडला, ती माऊली म्हणजे अहिल्याबाई होळकर आहे. जो कोणी माझ्या राज्यातील गुंडांचा, दरोडेखोरांचा, रातोरात जनतेला छळणाऱ्या माणसांचा, त्या दरोडेखोरांचा, त्या गुंडांचा खऱ्या अर्थानं बंदोबस्त करील त्याला मी माझी पोरगी देईल, हा विचार जिने मांडला. एक आदिवासी माणूस पुढे येतो, तो दरोडेखोरांचा बंदोबस्त करतो, त्या आदिवासी माणसाला खऱ्या अर्थानं आपली मुलगी देण्याचं काम अहिल्याबाई होळकरांनी केली. आंतरजातीय विवाहाचा समर्थन खऱ्या अर्थानं अहिल्याबाई होळकरांनी दिली. खऱ्या अर्थानं कुठंतरी गुन्हा जातीपेक्षा जातीनं पूछो साधू की पूछ लीजिए ज्ञान, बोल करो तलवार का पडा रहने दो म्यान, हा कबीरांचा विचार अहिल्याबाई होळकर खऱ्या अर्थानं जगल्या. माणसाच्या जातीपेक्षा तिनं गुणाला महत्व दिलं आणि आंतरजातीय विवाह घडवून आणला. सती जाण्याचा काळ त्या काळामध्ये होता. त्या काळामध्ये सती जाण्यापासून तिनं स्वतःला मागं सारलं. मल्हारराव होळकरांनी ती पुढाकार घेतला, आपल्या सुनेला सांगितलं की पुढे जाऊ नये. या अहिल्याबाई होळकरांचा दरारा इतका होता की पेशवाईला सुद्धा घाम फुटला होता. जी पेशवाई इथल्या रयतेवर अन्याय अत्याचार करत होती, विविध जात्यांध किंवा अन्यायकारक नियम दाबण्याचा प्रयत्न करत होती, डावलण्याचा प्रयत्न करत होती माणसाला. त्या काळामध्ये अहिल्याबाई होळकर एक स्त्री असून तिनं पुढे आली, ती पुढे आली आणि खऱ्या अर्थानं देशाचा राजा, त्या राज्याचा राज्यकारभार करण्याचं काम केलं. आणि एक आदर्श राज्यकारभार कसा असावा याचा विचार खऱ्या अर्थानं अहिल्याबाई होळकरांनी दिला. फक्त पानवठे बांधले नाही तर तिने खऱ्या अर्थानं निसर्गाचा विचार केला. तिनं फक्त धार्मिकता श्रद्धा जोपासण्याचं काम केलं नाही तर प्रत्येकाचा धर्मनिरपेक्ष विचार तिने जनमानसांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. आणि म्हणून अहिल्याबाई होळकरांना खऱ्या अर्थानं हीच खऱ्या अर्थानं मानवंदना असेल की जाती धर्माच्या पलीकडे जाऊन त्या माऊलीचा विचार आपण जगणं आणि लोकांपर्यंत पोहोचवणं हा विचार खऱ्या अर्थानं अहिल्याबाई होळकरांना मानवंदना देणार आहे. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय अहिल्याबाई होळकर.
यावेळी उपस्थित संभाजी ब्रिगेडचे मार्गदर्शक हिरामण नाना वाघ, जिल्हा प्रमुख प्रफुल्ल वाघ, महिला आघाडी प्रमुख प्रज्ञाताई टुपके जेवघाले, उपजिल्हा प्रमुख विक्की गायधनी, नितीन काळे, निलेश गायकवाड, महेंद्र बेहरे, अनिल ननावरे, गणेश पाटील, प्रेम भालेराव, संविधान गायकवाड, लकी बावस्कर, मीनाक्षीताई राठोड, प्रियाताई डोके, सोनीताई डोके, पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.